आज मी केलेले आहे उडदाच्या डाळीचे वडे आणि ही आपली पारंपरिक रेसिपी आहे. महाराष्ट्रातल्या अगदी गावागावात हे वडे केले जातात. विशेषतः पितृपक्षामध्ये करतात किंवा गौरी जेवणाच्या वेळेसही केले जातात, पण आपण मात्र आपल्याला खायची इच्छा झाली तेव्हाही करू शकतो. मस्त कुरकुरीत खुसखुशीत वडे होण्यासाठी काय करायचे, कोणत्या टेम्परेचरवरती तळायचे हे सर्व मी रेसिपी सांगितली आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघूया आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. वडे करण्यासाठी सर्वात पहिले उडदाची डाळ घ्यायची आणि वडे किती प्रमाणात करायचे त्यानुसार डाळ घेऊ शकता. मी डाळ एकदा स्वच्छ धुवून घेते आणि 1.5 वाटी घेतलेली आहे. स्वच्छ धुतलेल्या डाळीमध्ये पाणी टाकून द्यायचे आणि 4 ते 5 तास ही डाळ भिजत घालायची. पितृपक्षात करत असताना सकाळी उठल्यावर पहिले ही डाळ भिजत घालून दिल्या जाते. 5 तास झाले डाळ भिजत घालून, एवढ्या वेळामध्ये छान डाळ भिजल्या जाते. आता आपण एक पांढरी स्वच्छ डाळ घेतलेली आहे. तुम्ही टरफलाची घेतली तर ती स्वच्छ धुवून घ्या, तिचे टरफल काढून घ्यायचे. आता डाळ वाटण्याच्या आधी मिक्सरमध्ये मसाला करून घेऊ. 9-10 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता हिरवी मिरची तुम्ही कशी तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखटाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही यामध्ये. अर्धा चमचा जिरे घेतले, सोबतच अद्रकचा छोटासा तुकडा घेतला. आता पाणी न टाकता हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. वाटून घेतलेलं वाटण एका वाटीत काढून घेतलं, ते बाजूला ठेवून देते. आता ही डाळ वाटायची, पण त्याआधी यातली थोडीशी डाळ म्हणजे अगदी छोटी अर्धी वाटी डाळ बाजूला काढून ठेवायची. आता ही डाळ वाटली की वडे तळायच्या आधी त्या वाटणामध्ये टाकायची, म्हणजे वडे तळताना ही डाळ तळल्या जाते आणि खाताना खूप छान आणि मस्त लागते. तर ही डाळ वाटून घ्यायची, यातलं पाणी निथरायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. आणि वाटत असताना शक्यतो पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. गरज पडलीच तर एखाद चमचा छोटा पाणी टाकायचं, जास्त पाणी बिलकुल वापरायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी पाण्याचा एकही थेंब नाही टाकला. डाळीमध्ये जेवढं पाणी आलं होतं त्यामध्येच ही डाळ वाटून घेतली आणि अगदी बारीक पेस्टही नाही केली, थोडीशी भरडच केलेली आहे. जास्त बारीक पेस्ट केली तर वडे छान येत नाही, थोडीशी जाडसर रवाळ अशी भरडच करायची आणि पाणी न टाकता करायची. आता मी काढून घेते. हे बघा, एका बाउलमध्ये ही सर्व डाळ मी काढून घेतली आणि मस्त अशी वाटलेली आहे, घट्टसर वाटलेली बघू शकता. अशी डाळ घट्ट वाटली की वडे एकदम मस्त खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात. आता कुरकुरीत करण्यासाठी काय करायचे, खुसखुशीत करण्यासाठी कसे करायचे हे मी पुढे सांगणारच आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊ. सर्वात पहिले जो ठेचा वाटून घेतलेला होता, हिरवी मिरची, लसूण, जिरे ते यामध्ये टाकून देते. नंतर जी अख्खी डाळ आपण बाजूला ठेवलेली होती तीही टाकून घ्यायची. हळद घेतली पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. लाल तिखटाचा वापर जास्त नाही करायचा. हिरवी मिरची वापरायची नसेल तर चिली फ्लेक्स वगैरे वापरू शकता. हिंग टाकायचं 2-3 चिमूट, त्यामुळे वडे पचायला सोपे जातात. चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची भरपूर, आवडीनुसार तुम्ही ती कमी जास्त करू शकता मात्र.
2-3 कढीपत्त्याचे पानं बारीक चिरली तीही घेतली. आता याला छान बाइंडिंग येण्यासाठी आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी यामध्ये टाकून घ्यायचं ते म्हणजे तांदूळाचं पीठ. पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने 2 चमचे मी तांदूळाचं पीठ यात टाकून घेते. आता तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठही घेऊ शकता. किंवा तुम्हाला पीठ वगैरे ॲड करायची नसेल तर ही डाळ जेव्हा आपण भिजत घातली त्यासोबतच अर्धी वाटी तांदूळसुद्धा भिजत घालायचे आणि या डाळीसोबतच ते वाटून घ्यायचे, त्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पण जास्त पिठाचा वापर करू नका. सर्व साहित्य एकत्र केले, फक्त एखाद मिनिटभर फेटायचं आहे, जास्त वेळ फेटायचं नाही, कारण हे सांबार वडे सुद्धा नाही आणि दही भल्ले सुद्धा नाही. आता वडे तळायचे. वडे तळण्याच्या आधी एक रुमाल आहे छोटासा, तो मी पाण्यामध्ये डुबून पिळून घेतला. त्यानंतर त्यावर असं थोडंसं पाणी शिंपून घ्यायचं आणि जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे त्यातला छोटासा गोळा घ्यायचा आणि हा गोळा करायच्या आधी हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हाताला चिटकत नाही ते. आणि नंतर हा वडा थापून घ्यायचा, म्हणजे जसं आपण धपाटे वगैरे रुमालावर थापतो त्याप्रमाणे थापून घ्यायचं छोटं छोटं. आता तुम्हाला छोटे मोठे कसे करायचे त्यानुसार थापू शकता. आणि मध्ये छिद्र पाडायचं जसं आपण सांबार वड्याला करतो, आणि हातावरती असे घ्यायचे वडे अलगद पाडून, हे बघा अशा पद्धतीने, आणि नंतर तेलामध्ये सोडून द्यायचे. आता हे तेलात सोडून देऊ. अशाच पद्धतीने बाकीचे वडेही थापून घेते मी. आणि तेल कसं पाहिजे तर मध्यम तापलेलं, मध्यम तापलेलं तेल पाहिजे, पण हे वडे तेलात टाकल्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आणि 1 ते 1.5 मिनटं हे वडे छान असे सेट होऊन वर येईपर्यंत कमीच राहू द्यायचा. नंतर मीडियम करायचा आणि वडे चांगले सेट होईपर्यंत त्यात चमचा उचटणं वगैरे झारा काहीच घालायचं नाही. छान सेट झाले की नंतर त्याला हलवून घ्यायचं, वरती खाली ती करून दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस तळून घ्यायचे. बघा छान असे तळून घेतले मी, वडे खाली काढून घेते आता. खूप छान आणि मस्त लागतात हे असे वडे. पूर्ण वडे मी मीडियम गॅसवर तळले, छान असा कलर येईपर्यंत तळायचे, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात. आता तुम्हाला थोडेसे मऊ लागत असेल, म्हणजे आतमध्ये मऊ वरतून कुरकुरीत, तर थोडेसे जाड टाकून घ्या. मला मात्र कुरकुरीत लागता म्हणून मी पतले थापले. यासोबत खाण्यासाठी मिरच्याही तळून घेते. मिरच्याच्या मधून चिरा दिलेले आहे आणि छान तळले आहे की नंतर लिंबू आणि मीठ टाकून वड्यासोबत खायच्या, खूप छान आणि मस्त लागतात. आणि तेवढ्या 1.5 वाटी पिठापासून मी एवढे वडे केले, 4-5 पोटातही गेले, एवढं पीठ बाकी आहे. कशी वाटली मग रेसिपी, आवडली का? आता हे तुम्हाला येणाऱ्या पितृपक्षात करायचे का एरवी तळून खायचे हे तुम्ही ठरवा. खायला खूप छान आणि मस्त लागतात. मात्र रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि तुमच्या जवळच्यांना शेअर करायलाही विसरू नका. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.